नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात मायभूमी न्यूज. डोंबिवली जिमखाना येथे राम मंदिराची प्रतिकृती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार उद्घाटन. पस्तीस फुटाचा कळस ते साठ फूट लांबी आणि पंचवीस फूट रुंदीच्या आकाराची ही राम मंदिराची प्रतिकृती दूरवरून नागरिकांना देत आहे दर्शन. यासाठी fabrication, plywood, plaster of Paris साधनांचा वापर करण्यात आला आहे. तसेच मंदिरावरील आकर्षक विद्युत रोषणाई, त्याचबरोबर मंदिरात प्रवेश केल्यानंतर जय जय श्रीराम गाण्याचे सूर भक्तांच्या कानात गुंजणार आहेत.
एक महिन्यापासून सेटअप चालू केला आहे. गेले एक महिन्यापासून चालू केला आहे आणि ह्याची ब्रीथ आहे ती फॉर्टी बाय ट्वेंटी फाय आणि हाईट आहे ती थर्टी फाय आहे. ह्याच्यात आपण लाकूड, फायबर हे सगळं यूज करून मटेरियल बनवलेलं आहे. माझे वडील गेले या क्षेत्रात फॉर्टी फाय इयर्स झाले. त्यांना ह्या सगळ्या विषयावर काम करायला खूप आवडतं, त्यामुळे मी त्यांना ह्या वर्षी ह्या सेटअपमध्ये जॉईन झाली आहे. खूप सुंदर हे अनुभव तुम्ही बघू शकतात.